छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. शिवप्रेमी या निमित्तानं विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करत आहेत. तसेच ढोल ताशांच्या गजरात मिरवणुका काढल्या जात आहेत. महाराजांच्या गड किल्ल्यांचं संवर्धन व्हावं यासाठी तरुण पिढीला मार्गदर्शन केलं जातं. अशा प्रकारे हा शिवजयंती उत्सव विविध भागात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरात देखील मोठ्या उत्साहानं शिवजयंती साजरी होतीये. तसेच आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्तानं नगरसेवक नागेशभाऊ यादव, NY5 group, Bahujan Rayat Parishad जिल्हा अध्यक्ष नागेशभाऊ यादव यांच्या संकल्पनेतून आणि पंढरपूर मंगळवेढ्याचे युवक नेते भगीरथदादा भालके व माजी पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शाळा नंबर 9 इथं शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी प्रतिमेचं पूजन SK Chavan यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी आपल्या मनोगतामध्ये बोलताना सांगितले की 21व्या शतकात छत्रपतींची प्रेरणा, त्यांचे शौर्य तसेच फुले, शाहू, अण्णा, आंबेडकर यांचे विचार शिक्षणाच्या माध्यमातून कळावे आणि भविष्यात चांगली पिढी घडावी या हेतूनं आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं शालेय साहित्य वाटप करण्यात आले असून भविष्यात देखील बहुजन समाजातील अनेक सामाजिक राजकीय प्रश्नावर आवाज उठवणार असल्याचं सांगितलंय. यावेळी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी नगरसेवक नागेश भाऊ यादव, ॲडव्होकेट किशोर खिलारे व बादल यादव, दुर्योधन यादव, भाऊसाहेब कांबळे, बुवा कदम, नाथा यादव, दशरथ यादव, राजू देवकुळे, भारत क्षीरसागर, लोकेश यादव, पुष्पक नवघरे, प्रथमेश जाधव, अनिल यादव, संतोष खिलारे, संजय वाघमारे, सूरज यादव, रोहित फुलारे.